नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. मी वंदना, तुमचं वंदना फॅशनमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत प्रिन्सेस कट ब्लाऊजचे पेपर कटिंग. म्हणजेच आजपासून आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजचे क्लास सुरू केलेले आहे. तर ज्या मैत्रिणींना घरबसल्या शिवण क्लास शिकण्याची इच्छा असेल त्या मैत्रिणींनी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि आपल्या क्लासला जॉईन व्हा. तर मैत्रिणींनो, आज आपण आज आपला प्रिन्सेस कट ब्लाऊजचा पहिला दिवस आहे. तर पहिल्या दिवशी आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजची के पेपर कटिंग कशी करतात ते बघणार आहोत. तर काही मैत्रिणींचा प्रश्न पडतो की प्रिन्सेस कट ब्लाऊजला पफ येत नाही, ब्लाऊज चपटं येतं किंवा आडवा टक्स किती घ्यावा, उभा टक्स किती घ्यावा, हे सगळे प्रश्न उद्भवतात. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण उभा टक्स पण किती घ्यावा, आडवा टक्स किती घ्यावा हे पण बघणार आहोत. त्यावर सेपरेट व्हिडिओ पण मी बनवलेला आहे. तर मैत्रिणींनो, त्याची लिंक मी त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देईल. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. आणि ज्या मैत्रिणी चॅनलला नवीन असतील त्या मैत्रिणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स देखील करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण आज बघणार आहोत प्रिन्सेस कट ब्लाऊजची पेपर कटिंग. तर त्या अगोदर आपल्याला लागणार आहे प्रिन्सेस कट ब्लाऊजची मापे, म्हणजे ब्लाऊजची मापे लागणार आहे. तर इथे मी मापे अगोदरच लिहून घेतलेली आहे. तर इथे पूर्ण उंची आहे साडेबारा इंच, छाती तीस इंच, कमर सव्वीस इंच, बाही चार बाही उंची चार इंच, दंडघेर आहे नऊ इंचाचा, मागचा गळा नऊ इंच, पुढचा गळा सहा इंच. तर ही आपली ब्लाऊजची मापे झालेली आहे. तर मैत्रिणींनो, सगळ्यात अगोदर आपल्याला इथे पूर्ण उंची घ्यायची आहे. तर पुढील भागात आपल्याला पूर्ण उंचीमध्ये दीड इंच मिळवायचा असतो प्रिन्सेस कटमध्ये, आणि मागच्या मागील भाग भागामध्ये म्हणजे जो पाठीमागचा भाग असतो त्या मागील भागात आपल्याला पूर्ण उंची अधिक एक इंच म्हणजे एक इंच मिळवायचा असतो. तर अगोदर आपण जो पाठीमागचा भाग असतो तो कट करणार आहोत, त्यानंतर पुढील भाग कट करणार आहोत. तर सगळ्यात अगोदर इथे आपण पूर्ण उंची घेणार आहोत. पूर्ण उंची आहे आपली साडेबारा, त्यामध्ये आपल्याला एक इंच मिळवायचा आहे. तर इथे मी साडे तेरा पूर्ण उंची घेत आहे. त्यानंतर समोरील बाजूने पण साडे तेरा इंच मार्किंग करून घ्यायची आहे आणि पट्टीने अशी रेष ओढून घ्यायची. तर आता इथे आपण पूर्ण उंची घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथे टाकायचे आहे शोल्डर. तर शोल्डर इथे मी तीस छातीच्या मापाला मी पाच इंच शोल्डर टाकणार आहे. खालच्या साईडने पण पाच इंच मार्किंग करून घ्यायची आहे. आणि इथे मोंडा घेणार आहे मी सव्वा पाच इंच.
समोरील बाजूने मी साडे तेरा इंच असं मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे टाकायचं आहे छातीची घडी. छाती आहे आपली तीस इंचाची, तर तीसचा आपल्याला चौथा भाग करायचा आहे. इथे आपल्याला तीस इंचाचा चौथा भाग करायचा आहे. हे बघा, तीस भागिले चार, चौथा भाग येतो इथं साडेसात इंच. त्यामध्ये आपल्याला
दीड इंच.
मार्जिनसाठी मिळवायचं आहे. तर इथे येणार आहे आपले नऊ इंच. तर छातीची घडी इथे येणार आहे आपली नऊ इंच. इथे नऊ इंच आपण टाकणार आहोत. तर इथे छातीची घडी टाकलेली आहे मी इथे नऊ इंच. तर इथे दीड इंच शिलाई मार्जिन. त्यानंतर कमरेच्या बाजूने आपल्याला टाकायचं आहे. इथे जर आपण नऊ इंच घेतलेला आहे छातीची घडी, त्याच्या अर्धा इंच कमी आपल्याला कमरेच्या बाजूने माप टाकायचं आहे. तर इथे साडेआठ इंच मी घेतलेला आहे. तर हे दोन्ही पॉईंट आपल्याला जॉईंट करून घ्यायचे आहे. हे बघा अशा प्रकारे. त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे मागचा मोंढा. तर मी इथे दीड इंच मागील मोंढा टाकत आहे आणि मोंढ्याला असा गोल शेप देऊन घेत आहे. हे बघा अशा प्रकारे आपला पाठीमागचा भाग रेडी झालेला आहे. त्यानंतर राहिलेला आहे गळ्याची रुंदी. तर इथे गळा रुंदी टाकणार आहे मी दोन इंच. गळ्याची उंची आहे आपली नऊ इंच. परत गळ्याच्या बॉटम साईडने मी घेणार आहे अडीच इंच. तर जर तुम्हाला जास्त डीप हवा असेल तर तुम्ही तीन इंच पण इथनं घेऊ शकता. फक्त गळ्याची रुंदी वाढवायची नसते. गळ्याची रुंदी जास्त वाढवली तर गळा उतरतो, ब्लाऊज बिघडू शकतो. त्यानंतर आपल्याला हे जॉईन करून घ्यायचे आहेत गळ्याचे दोन्ही पॉईंट आणि गळ्याला असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. तर आपला हा झाला आहे बॅक पार्ट. जर तुमचा गळा जर उतरत असेल तर गळ्याच्या बाजूने असा गळा थोडा पाव पाव इंच असा डाऊन करायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने इथे मी डाऊन केलेला आहे. त्यानंतर आपल्याला कट करून घ्यायचा आहे मागचा पार्ट. तर बघू शकता तुम्ही इथे आपला बॅक पार्ट कट झालेला आहे.
त्यानंतर आपल्याला इथे काढायचा आहे फ्रंट पार्ट. हे बघा, इथं आपण बॅक पार्ट कट झालेला आहे. त्यानंतर आपण बॅक पार्टची उंची घेतलेली होती साडेबारा अधिक एक तर साडेतेरा पूर्ण उंची घेतलेली होती. तर आता फ्रंट पार्टमध्ये म्हणजे पुढच्या भागामध्ये आपल्याला दीड इंच मिळवायचं आहे. तर मागच्या भागात आपण एकच इंच मिळवलं होतं. तर इथे मी पुढील भागाची उंची घेत आहे चौदा इंच. त्याआधी आपल्याला हुकलूक पट्टीसाठी एक्स्ट्रा घ्यायचं आहे अर्धा इंच. हे बघा, अशा पद्धतीने अर्धा इंचाची पूर्ण रेष ओढून घ्यायची आहे. हे बघा, इथं हुकलूक पट्टीसाठी मी अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. त्यानंतर हुकलूक पट्टीची जे रेष रेष ओढली आहे इथून आपल्याला पुढची मापं टाकायची असतात. तर पूर्ण उंची समोरील बाजूने पण मार्क करून घ्यायची चौदा इंच म्हणजे साडेबारा अधिक दीड इंच आणि हे पॉईंट जोडून घ्यायचे आहे. तर मागील बाजूने आपण शोल्डर घेतलं होतं पाच इंच, तर इथे पण आपल्याला पाच इंच शोल्डर टाकायचं आहे. खालच्या साईडने पण पाच इंच मार्किंग करून घ्यायचे आहे आणि मोंडा इथे टाकायचा आहे आपल्याला सव्वा पाच इंच. आणि छातीची घडी आपण घेतलेली आहे नऊ इंच. तर इथं जी हुकलूक पट्टीची मार्किंग केली आहे ते सोडून आपल्याला नऊ इंच इथून टाकायचं आहे. हे बघा, तर कमरेच्या बाजूने आपण साडेआठ इंच घेतलं होतं. हे दोन्ही पॉईंट जोडून घ्यायचे. त्यानंतर पुढील मोंडा टाकायचं टाकायचा आपल्याला एक इंचाचा. एक इंचावर या कोपऱ्यापासून असं मार्किंग करायचे आहे आणि गोल असा आकार देऊन घ्यायचा आहे मोंड्याचा. हे बघा, अशा प्रकारे. त्यानंतर आपल्याला पुढील गळा घ्यायची. गळ्याची रुंदी पुढच्या दोन इंच, गळ्याची रुंदी दोन इंच आणि गळ्याची उंची सहा इंच आणि बॉटम साईडने घेणार आहे आपण सव्वा दोन इंच. तुम्ही अडीच इंच पण घेऊ शकता. आणि गळ्याला गोल शेप देऊन घ्यायचा आहे.
त्यानंतर आपल्याला आता द्यायचा आहे प्रिन्सेस कटचा आकार. तर आपल्याला इथं अगोदर उभा टक्स घ्यायचा आहे. आता उभा टक्स कसा काढायचा तुम्हाला सांगते मी. हे बघा, छाती आपली तीस इंचाची आहे. छातीचा चौथा भाग करायचा. छातीचा चौथा भाग इथे येत आहे साडेसात इंच. त्यामध्ये आपल्याला एक इंच मिळवायचं आहे, तर इथे येणार आहे साडेआठ इंच. तर इथे शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच सोडून आपल्याला खाली साडेआठ इंच घ्यायचं आहे. तर म्हणजे इथून शोल्डरपासून आपल्याला नऊ इंचावर मार्किंग करायची आहे. हे बघा, अशा प्रकारे इथं उभा टक्स निघाला आहे आपला नऊ इंच. आणि आता आडवा टक्स घ्यायचा आहे आपल्याला. तर आडवा टक्स कसा काढायचा, आपली छाती आहे तीस इंच, तर तीसचा चौथ दहावा भाग काढायचा आहे. दहावा भाग येणार आहे. जर तुम्हाला दहावा भाग काढता येत नाही तर तुम्ही काय करायचं आहे, जी आपली छाती असते तीस आहे ना, तर मधी पॉईंट द्यायचा आहे असा तीन, म्हणजे तीन पॉईंट झिरो. जर तुमची बत्तीस असेल तर मग त्याचा दहावा भाग येईल तीन पॉईंट दोन, म्हणजे असा मधी पॉईंट देऊन द्यायचा आहे, तर आपला दहावा भाग निघतो. खालच्या साईडने आपल्याला आडवा टक्स घ्यायचा आहे. तर इथे मी तीन इंचावर मार्किंग केलेली आहे. त्यानंतर ह्या पॉईंट जो आपण उभा टक्स मोजला आहे तिथून आपल्याला सेंटरमधून आपल्याला साडेतीन इंचावर मार्किंग करायची आहे आणि ही रेष ओढून घ्यायची अशा प्रकारे. त्यानंतर जो प्रिन्सेस कटचा आकार असतो तो आपल्याला देऊन घ्यायचा आहे. जिथून जे आपण एक इंच मार्किंग केलेली असते मॉडेलला तिथपर्यंत आपल्याला तो आकार घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे हलक्या हाताने आपल्याला हा आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे टक्ससाठी घ्यायचं आहे दोन इंच. बघू शकता तुम्ही, इथे आपण टक्ससाठी घेतलेला आहे दोन इंच आणि उभा टक्स घ्यायचा इथून आपल्याला दोन इंचावर. आणि जो प्रिन्सेस कटचा आकार आहे इथून आपल्याला असं गोल शेप हलक्या हाताने आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा, खूप सुंदर असा आकार आलेला आहे आपला. तर आपला प्रिन्सेस कटचा हा आकार तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला जे इथं आपण दोन इंच घेतलेलं आहे तेच कमरेच्या बाजूने आपल्याला दोन इंच वाढवायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे इथे दोन इंच वाढवून घ्यायचं आहे. त्या एकूण अर्धा इंच आणि एकूण अर्धा इंच आपलं शिवण्यात जाणार आहे असल्यामुळे आपण इथे एक इंच परत घेणार आहोत एक्स्ट्रा.
तर वरच्या मोंड्याच्या बाजूने आपल्याला एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे आणि कमरेच्या बाजूने जो इथले जे दोन इंच आहे ते या साईडने टाकायचे आहे. तर हे दोन्ही पॉईंट असे जोडून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे आपले दोन्ही पॉईंट जोडून घेतलेले आहे. तर आपल्याला त्यानंतर आपल्याला कमरेच्या बाजूने खालच्या साईडने पाऊण इंचावर असे मार्किंग करायचे आहे आणि इथून अशी तिरकस रेष ओढून घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे आपण ही तिरकस रेष ओढून घेतलेली आहे. त्यानंतर हुकलूक पट्टीच्या साईडने पण आपल्याला आपण जे अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलं होतं तिथे पण आपल्याला अशी तिरकस रेष ओढून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही इथं कट नाही केलं तरी चालेल. जर इथे कट नाही केलं तर आपल्याला इथे टक्स टाकावा लागतो. हे बघा, असा इथून आपल्याला अडीच इंचावर टक्स टाकायचा असतो. तुम्ही दोन इंचावर टाकला तरी चालेल. हे बघा, अशा प्रकारे हा टक्स टाकल्यामुळे प्रिन्सेस कट ब्लाउजला खूप छान असा पफ येतो. तर आपलं हे पूर्ण ड्राफ्टिंग झालेलं आहे. तर मैत्रिणींनो, आता हे आपण कट करून घेऊ. खूप सुंदर असं आपली तीस साईजचं ड्राफ्टिंग तयार झालेलं आहे. तुम्हाला हे पेपर कटिंग तुम्ही जसं आहे तसं ब्लाउजवर ठेवायचं आणि आणि कटिंग करायचं. खूप असं ब्लाउ खूप सुंदर असं ब्लाऊज येणार आहे, एकदम परफेक्ट ब्लाऊज येणार आहे तुमचं वालं. तर मैत्रिणींनो, खूप सोपी पद्धत आहे प्रिन्सेस कट ब्लाऊजची. जर तुम्हाला स्वतःचं ब्लाऊज स्वतः शिवायचं असेल तर तुम्ही ड्राफ्ट ड्राफ्टिंग घरच्या घरी शिकू शकता. तर आपण हे कट करून घेऊ. तर तुम्ही बघू शकता, खूप सुंदर अशी अशी आपली प्रिन्सेस कटची कटिंग झालेली आहे. तर आपला हा झालेला आहे फ्रंट पार्ट, त्यानंतर हा हा बॅक पार्ट. तर आजच्या क्लासमध्ये आपण शिकलेलो आहोत प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग कशा पद्धतीने करायची, म्हणजेच आपला पहिला दिवस आहे प्रिन्सेस कट ब्लाऊजच्या कटिंगचा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स देखील करा. तर मैत्रिणींनो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.